मेष रास फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मोठा प्रलय येणार आहे, सावध राहा, कोणाचा बाप थांबवू शकणार नाही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या महिन्यात मेष राशीच्या लोकांसाठी खूप महत्त्वाचे ग्रहयोग होत आहेत, ज्यामुळे जीवनात काही मोठ्या घडामोडी होऊ शकतात. प्रलयाचा अर्थ येथे विनाश किंवा आपत्ती नसून तो मोठ्या बदलांचे प्रतीक आहे. या काळात तुम्हाला अधिक सतर्क, संयम आणि सावध राहणे गरजेचे आहे. ग्रहस्थिती आणि प्रभाव. एक. मंगळाची स्थिती. मेष राशीचा स्वामी मंगळ आहे. फेब्रुवारीमध्ये मंगळ अशुभ ग्रहांच्या प्रभावाखाली असेल. याचा परिणाम म्हणून तुमच्या स्वभावात चिडचिडेपणा, उतावळेपणा किंवा आक्रमकता दिसून येईल. सल्ला: धीराने निर्णय घ्या. कोणत्याही क्षुल्लक गोष्टीवरून वाद घालणे टाळा. दोन. शनीचा प्रभाव. शनी तुमच्यावर कडक दृष्टिक्षेप टाकत आहे, ज्यामुळे तुम्हाला परिश्रम वाढवावे लागतील. हा काळ थोडा कठीण असेल, परंतु मेहनतीमुळे यश मिळेल. सल्ला: संयम ठेवा आणि कामावर लक्ष केंद्रित करा. शॉर्टकट किंवा फसवणूक टाळा. तीन. राहू केतूची स्थिती. राहू आणि केतूच्या प्रतिकूल प्रभावामुळे मानसिक गोंधळ, संशय आणि चुकीच्या निर्णयाची शक्यता आहे. नकारात्मक विचारांपासून दूर राहण्याची काळजी घ्या. सल्ला: अनुभवी लोकांचा सल्ला घ्या आणि कोणत्याही महत्त्वाच्या निर्णयासाठी घाई करू नका. तुमच्या आयुष्यातील क्षेत्रांवर परिणाम. एक. व्यक्तिगत जीवन. जोडीदार किंवा कुटुंबातील व्यक्तींशी गैरसमज होऊ शकतात. तुमच्या बोलण्याचा चुकीचा अर्थ लावला जाण्याची शक्यता आहे. नाते मजबूत ठेवण्यासाठी संवाद स्पष्ट ठेवा. काही मित्र किंवा सहकाऱ्यांकडून अपेक्षित साथ मिळणार नाही. सावध राहा, कारण विश्वासघात होण्याची शक्यता आहे. सल्ला: संयमाने आणि सकारात्मक दृष्टिकोनातून संवाद साधा. दोन. आरोग्य. तणावामुळे मानसिक अस्वस्थता जाणवेल. पचनाशी संबंधित समस्या, डोकेदुखी किंवा रक्तदाबाशी संबंधित त्रास होण्याची शक्यता आहे. अपघात होण्याची शक्यता आहे. विशेषतः वाहन चालवताना सावधगिरी बाळगा. सल्ला: योग, ध्यान किंवा चालणे यामुळे तणाव कमी होईल. आहारात फळे आणि ताज्या भाज्यांचा समावेश करा. तीन. आर्थिक स्थिती. गुंतवणुकीसाठी हा महिना अनुकूल नाही. फसवणुकीची शक्यता आहे. जुने आर्थिक व्यवहार संपवण्यासाठी दबाव जाणवेल. अनावश्यक खर्चामुळे आर्थिक बोजा वाढू शकतो. सल्ला: खर्च नियंत्रणात ठेवा. आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी नीट विचार करा. चार. नोकरी आणि व्यवसाय. नोकरीत अचानक बदल होण्याची शक्यता आहे. नवीन संधी येतील, पण त्या स्वीकारताना सावध राहा. सहकाऱ्यांशी गैरसमज होऊ शकतो. व्यवसाय करणाऱ्यांनी नवीन प्रकल्प किंवा करार करताना काळजी घ्यावी. सल्ला: कामात धीर आणि चिकाटी ठेवा. कोणत्याही मोठ्या आर्थिक व्यवहारासाठी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. विशेष घडामोडी. एक. मोठा निर्णय टाळा. महत्त्वाचे निर्णय घाईने घेऊ नका. प्रॉपर्टी खरेदी, विक्री किंवा नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी हा महिना योग्य नाही. दोन. सावधगिरीचे संकेत. वाहन चालवताना विशेष काळजी घ्या. प्रवास करताना काळजी घेणे आवश्यक आहे. इतरांच्या सल्ल्यावर पूर्णपणे अवलंबून राहू नका, स्वतः विचार करा. तीन. धार्मिक किंवा आध्यात्मिक प्रवास. मानसिक तणाव कमी करण्यासाठी अध्यात्माची कास धरणे फायद्याचे ठरेल. एखाद्या धार्मिक ठिकाणी भेट देऊन मनःशांती मिळवण्याचा प्रयत्न करा. सावध राहण्यासाठी उपाय. एक. मंगळासाठी उपाय. मंगळवारी हनुमान चालिसा पठण करा. मंगळाचा प्रभाव कमी करण्यासाठी लाल रंगाचे फळ दान करा. दोन. शनीसाठी उपाय. शनिवारी शनी मंदिरात भेट द्या आणि काळ्या तिळाचे दान करा. कोणालाही त्रास देण्याचे वागणूक टाळा. तीन. राहू केतूसाठी उपाय. नारळ पाण्यात प्रवाहित करा. दुर्गा चालिसाचे पठण करा. चार. ध्यान आणि सकारात्मकता. दररोज ध्यान करा आणि नकारात्मक विचार टाळा. सायंकाळी घरात दिवा लावणे शुभ ठरेल. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हा महिना मेष राशीच्या लोकांसाठी आव्हानात्मक असला तरी त्यात सकारात्मकता देखील आहे. प्रलय हा नवीन संधींचा संकेत आहे. जुन्या चुकीच्या सवयी किंवा गोष्टींना अलविदा म्हणण्याचा हा काळ आहे. संयम, सतर्कता आणि प्रयत्नांनी तुम्ही यशस्वी होऊ शकता. सावध राहा, पण भीती नको. हा काळ बदलाचा आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.